Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जनाधार सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन. आढाव दाम्पत्यांच्या हत्येची सखोल चौकशी करून वकील संरक्षण कायद्याची तातडीने अंमलबजावणी करण्याची मागणी. या गुन्ह्यात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याची मागणी. राहुरी तालुक्यातील मानोरी गावातील वकील राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यामध्ये पोलिसांनी काही आरोपींना अटक देखील केली आहे. पोलिसांनी पकडलेल्या आरोपींची यापूर्वी देखील गुन्हेगारी पार्श्वभूमी असून ते सराईत गुन्हेगार असल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्यांनी यापूर्वी देखील तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे केलेले आहेत. त्यात त्यांना शिक्षा न झाल्याने त्यांचे मनोबल वाढून यावेळी त्यांनी थेट वकील दाम्पत्यांनाच टार्गेट करत त्यांची किडनॅपिंग करत विहिरीत पायाला दगड बांधून हत्या केली. यात घातपात, खंडणी की सुपारी देऊन वकील दाम्पत्यांची हत्या करण्यात आली याबाबत वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे मत मतांतर आहे. परंतु या आरोपींचा आणि वकील दाम्पत्यांचा यापूर्वी कुठल्याही प्रकारे संबंध आलेला नसल्याने या घटनेमागचा मास्टरमाइंड कुणीतरी वेगळाच व्यक्ती आहे आणि तो शोधून काढण्यासाठी महाराष्ट्राच्या गृहमंत्री तसेच मुख्यमंत्र्यांनी एक विशेष पथक या गुन्ह्याच्या सखोल चौकशीसाठी नेमावे. तसेच सदर गुन्ह्याचा पुढील तपास हा महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ विधितज्ञ सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याकडे द्यावा, जेणेकरून या वकील दाम्पत्यांना न्याय मिळवून आरोपींना फाशीची शिक्षा ठोठावली जाईल व यापुढे कुठल्याही आरोपींच्या विकृत बुद्धीमध्ये वकील बांधवांना टार्गेट करण्याची किंवा त्यांच्यावर हल्ला करण्याची ताकद होणार नाही. तर वारंवार यापूर्वी देखील अनेक वकील बांधवांवर अनेक विकृत आरोपींकडून हल्ले झालेले आहेत. त्यामुळे यापुढे अशा प्रकारच्या गुन्हेगारांना चाप बसण्यासाठी तसेच समाजाला न्याय देणाऱ्या वकील बांधवांचं रक्षण करण्यासाठी वकिलांसंदर्भात तयार केलेल्या वकील संरक्षण कायद्याची तातडीने अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांना निवेदन देताना जन आधार सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे समवेत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष दीपक गुगळे, सचिव अमित गांधी, शहर अध्यक्ष शाहनवाज शेख, युवक शहर अध्यक्ष शहबाज शेख, अक्षय पठारे, ईशान शेख, सचिन फल्ले आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
Rahuri तालुक्यातील मानोरी या गावामध्ये मागच्या हप्त्यामध्ये आढाव वकील दाम्पत्याचा, राजाराम आढाव आणि मनीषा आढाव या दोन्ही पती पत्नींचा अतिशय निर्घृणपणाने हत्या करण्यात आली. यामध्ये जे काही चार पाच आरोपी पोलिसांनी पोलीस यंत्रणेने पकडलेले आहेत ते सराईत गुन्हेगार आहेत. त्यांची यापूर्वीची देखील गुंडगिरीची किंवा तीनशे दोन सारख्या कलमांमध्ये त्यांची पार्श्वभूमी आहे, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. परंतु जर आपण विचार केला की वारंवार वकिलांवर हल्ले होत आहेत, आता सर्व नगर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वकील बांधवांच्या ज्या संघटना आहेत त्यांनी बंद पुकारलाय, त्याने निश्चितपणाने त्यामुळं हे सरकार जागेवर आलंय, वटणीवर आलंय. परंतु मला असं वाटतंय की असे विकृत पद जे लोक आहेत किंवा जे गुन्हेगार आहेत यांच्या डोक्यामध्ये असं येतच कसं? अहो, चांगले चांगले राजकारणी असले किंवा किती धुरंधर माणूस असो, त्याला सुद्धा वकिलाचं, पत्रकाराचं किंवा पोलिसाचं नाव काढलं तर त्याच्या अंगावर काटा उभा राहतो. परंतु झालंय काय की प्रशासनाचा या गुंड लोकांच्या अशा विकृत मनोवृत्तीच्या लोक मनोवृत्तीच्या लोकांवरती काही असं राहिलेलं नाही. आपण पाहिलं असेल की काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये एका अशाच गुंडाने पोलिसांवर हल्ला केला. त्यानंतर त्या ठिकाणचं प्रशासन कुणाचंही असो, परंतु त्यांनी अतिशय उत्तम निर्णय घेतला आणि त्या गुंड गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीची गोळ्या घालून हत्या केली. त्यानंतर फक्त उत्तर प्रदेशात नाही तर संपूर्ण भारतामध्ये कुठल्याही पोलिसाच्या व्यक्तीकडं किंवा अधिकाऱ्याकडं नजर उचलून पाहण्याची देखील गुन्हेगारांची हिंमत होत नाहीये. म्हणजे याचाच अर्थ वकिलांना संरक्षण देण्यात गृह मंत्रालय कमी पडतंय का? का अहमदनगरचं पोलीस अधीक्षक कार्यालय कुठं कमी पडतंय का? याची याची आता सर्वांनी चिंतन करण्याची गरज आहे. माझी सन्माननीय कलेक्टर साहेबांना आज आम्ही विनंती केली की जो काही वकिलांच्या संरक्षणासाठी कायदा निर्माण केलाय, जे वकील बांधव सर्वसामान्यांतील समाजातील व्यक्तींना न्याय देत असतात, आज तेच दहशतीच्या सावटाखाली जगत आहेत, तर त्यांच्यासाठी जो वकील संरक्षण कायदा केलाय तो तात्काळ किंवा लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी, जेणेकरून यापुढं कुठल्याही विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीच्या डोक्यात सुद्धा वकील बांधवांकडे पाहण्याची नजर झाली नाही पाहिजे, वाईट नजर झाली नाही पाहिजे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.